नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं शर्वरीबद्दलचं हे सत्य ऐकून मालतीताई खूप चिडलेले असतात, परंतु या सगळ्याचं विक्रांतलाही खूप वाईट वाटतं. पण मालतीताईंवर विश्वास न ठेवता हे सगळं काही खोटं आहे हे विक्रांतच शर्वरीला विचारू लागतो. विक्रांत शर्वरीला म्हणतो, शर्वरी हे सगळं खोटं आहे ना, बोल शर्वरी. परंतु शर्वरी मात्र काहीच बोलत नाही. सर्वजण शर्वरीच्या उत्तराची वाट पाहत असतात. तर विक्रांत पुन्हा एकदा शर्वरीला विचारतो, शर्वरी अगं बोल ना, हे सगळं काही खोटं आहे ना? तर शर्वरी म्हणते, नाही विक्रांत, हे सगळं काही खरं आहे. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण शर्वरीकडे पाहू लागतात. तर शर्वरी विक्रांतला म्हणू लागते, विक्रांत प्लीज अरे मला समजून घे ना. परंतु विक्रांत शर्वरीला समजून न घेता तिला बाजूला ढकलत म्हणतो, शर्वरीला बाजूला हो, मला हातही लावू नकोस. असं म्हणत विक्रांत शर्वरीला नाकारतो. या सगळ्यामुळे विक्रांतला सुद्धा खूप धक्का बसलेला असतो. तर सुमित्राताई आता शर्वरीला विचारतात, शर्वरी अगं हे करत असताना तुला लाज नाही का वाटली? हे सगळं का तू का केलेस, बोल शर्वरी. तर शर्वरी म्हणू लागते, हो आई, मी केलं आहे, माझ्या हातून चूक झाली आहे आणि ती मला मान्यही आहे, परंतु हे सगळं काही मला आईंमुळे करावं लागलं. तुला माहीत नाही आहे की मला किती त्रास होत होता, मी काय सहन करत होते हे मी तुला सांगूही शकत नाही. आता मात्र मालतीताई खूप चिडतात आणि म्हणू लागतात, वा रे वा, चोर तो चोर आणि वर शिरदोर, वा म्हणजे तुझ्या या चुकीचा खापर आता तू माझ्यावर ढकलणार आहेस तर. अगं हे सगळं करत असताना तुला लाज नाही का वाटली आणि आता वर तोंड करून बोलतीयस? अगं एवढं सगळं घडूनसुद्धा तुला जराही कशाची लाज वाटत नाही आहे आणि वर निर्लज्जासारखं तू मलाच आता बोलतीयस की तुमच्यामुळे हे सगळं काही घडलं आहे. बस, म्हणजे तू किती खोटं बोलू शकतेस हे आज मला कळालं आहे. अगं तू प्रेग्नेंट आहेस असं तू आम्हाला सांगितलंस, तू आम्हा सगळ्यांचा विश्वासघात केला, माझाच नाही तर नानासाहेबांचा, तुझ्या आईचा आणि त्यात विक्रांतचाही, आणि दुसऱ्या कोणाचं तरी बाळ तू आमच्या माती मारणार होतीस. नाही नाही, आम्ही हे कधी सहनही करू शकत नाही. हे आत्तापर्यंत तू लपवण्याचा प्रयत्न केलास, परंतु आज सत्य समोर आलं आहे. तर शर्वरी म्हणू लागते, आई प्लीज माझं ऐकून तरी घ्या. आता या सगळ्यामुळे ऐश्वर्याला मात्र खूप आनंद होत असतो. तर मालतीताई पुढे म्हणू लागतात, एक गोष्ट लक्षात ठेव, आत्तापर्यंत मी शांत होते कारण माझ्या मनात नानासाहेबांबद्दल असणारा आदर, नानासाहेबांकडे पाहून मी आत्तापर्यंत काहीच बोलली नाही, परंतु नानासाहेब आता तुम्ही तरी काहीतरी बोला. तुमच्या मुलीने एवढी मोठी चूक केली आहे आणि तुम्ही शांत का आहात? आता शर्वरी नानांकडे जाते आणि म्हणू लागते, नाना प्लीज मला माफ करा. परंतु नाना शर्वरीकडे पाहतही नाहीत. तर त्यानंतर शर्वरी सुमित्राताईंच्या समोर येते, हात जोडत म्हणू लागते, आई अगं तू तरी मला समजून घे ना, तू तरी मला माफ कर ना. परंतु सुमित्राताई शर्वरीचं काही ऐकून न घेता, कुठलाही विचार न करता शर्वरीच्या कानाखाली मारतात. आता मात्र ऐश्वर्याला चांगलाच धक्का बसतो. सुमित्राताई जाब विचारत म्हणतात, शर्वरी अगं हे काय वागली आहेस तू, तुला कळतंय का? एवढं मोठं पाऊल उचलताना एकदा तरी तू विचार केलायस का? अगं आत्तापर्यंत तू चुका करायच्या आणि आई म्हणून मी त्या सगळ्या काही सावरत जायच्या का? नाही, आता तू केलेली चूक ही सगळ्यात मोठी आहे. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की तू कितीही चुका केल्यास तरी आई म्हणून त्या सगळ्या काही मलाच सहन कराव्या लागतात, या सगळ्याला मलाच तोंड द्यावं लागतं. शर्वरी अगं आज तर तू तुझ्या सासरच्यांसमोर आम्हाला तोंड दाखवायला जागाही ठेवली नाहीयेस. बोल शर्वरी, तू असं का वागलीस? शर्वरी हात जोडून माफी मागत असते. तर सुमित्राताई पुढे म्हणू लागतात, शर्वरी अगं तुला एवढा त्रास होत होता तर तू येऊन मला सांगायचंस ना की आई मला त्रास होतोय, परंतु तू एवढं मोठं पाऊल का उचललंयस शर्वरी, बोल. शर्वरी शांतच होते. तर आता याच संधीचा फायदा ऐश्वर्या घेते आणि म्हणू लागते, हो ना शर्वरी वंस, अहो तुम्हाला जर एवढा त्रास होत होता तर तुम्ही आमच्याशी येऊन बोलायचं होतं, तुम्ही एवढं खोटं का वागलात? आणि जानकी तिनेसुद्धा तुम्हाला साथ दिली आणि आता जानकी आहे कुठे? असं म्हणत ऐश्वर्या जानकीची चूकसुद्धा सर्वांना दाखवून देऊ लागते. तर सारंग म्हणू लागतो, नाना या सगळ्यांमध्ये जानकी वहिनीचीही तितकीच चूक आहे. बोला ना नाना, जानकी वहिनी चुकली आहे ना? परंतु नाना मात्र काहीच बोलत नाहीत, कारण नानांना चांगलंच माहीत असतं की जानकीने कुठल्या तरी हेतूनेच हे सगळं काही केलं असावं. तर सुमित्राताई म्हणू लागतात, जानकी आल्यानंतर मी तिला विचारणारच आहे, चांगला जाब विचारेन. तर मालतीताई म्हणतात, बस करा तुमची ही नाटकं, तुमच्या सुनेला काय विचारायचं आहे ना ते तुमचं तुम्ही बघून घ्या, परंतु आता मी माझ्या सुनेला यापुढे कधीही स्वीकारू शकत नाही. तुमच्या मुलीला तुमच्याकडेच ठेवा, मला यापुढे तुमच्या मुलीचं तोंडही बघायचं नाही आहे. असली सून पदरी पडण्यापेक्षा माझा मुलगा लग्नाविना राहिला तरी मला काहीही फरक पडणार नाही. आता हे ऐकल्यानंतर शर्वरीला खूप वाईट वाटतं. शर्वरी मालतीताईंसमोर हात जोडते आणि म्हणू लागते, आई ओ प्लीज मला समजून घ्या, प्लीज असं नका वागू. परंतु मालतीताई शर्वरीचं काही ऐकून न घेता विक्रांतला म्हणतात, चल विक्रांत. परंतु आता त्याचवेळी तिथे जानकी येते आणि म्हणू लागते, थांबा. आता जानकी येते वेळीच ज्योतिकाला चांगलंच फरफटत घेऊन आलेली असते आणि सगळ्यांच्या समोर जानकी म्हणू लागते, आपल्याला शर्वरी वंसनं नाही तर हिने फसवलं आहे. आता ज्योतिकाला पाहिल्यानंतर ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. कोणाला काहीही कळत नाही की नक्की काय चालू आहे. तर जानकी म्हणते की हो, हिने फसवले आपल्याला. शर्वरी वंसांनी काही केलं नाही, नाही प्रेग्नेंट आहे आणि नाही आपल्याला बाळ देणार आहे. हिने हे सगळं काही पैशासाठी केलं आणि ते कोणाच्या सांगण्यावरून केलं हेही आता आपल्याला लवकरच कळणार आहे, असं म्हणत जानकी ऐश्वर्याकडे पाहू लागते. ऐश्वर्या मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तिला चांगलाच घाम फुटलेला असतो. आता जानकीचं हे बोलणं ऐकून शर्वरीलाही धक्का बसतो. तर इकडे ज्योतिका उभी राहते आणि म्हणू लागते, प्लीज मला माफ करा. तर मालतीताई पुढे म्हणू लागतात, वा, म्हणजे खोट्यांच्या पंक्तीत तुझीच तर कमी होती. हे सगळं काही करत असताना या सगळ्याची साक्षीदार तूच तर होतीस आणि या खोटेपणाला सुरुवातही तूच केलीस. जानकी म्हणते, नाही मालती काकू, या सगळ्या खोटेपणाची सुरुवात आम्ही नाही केली आहे. तर आता मालतीताई म्हणतात, हो का? शर्वरीला या सगळ्यामध्ये तुझीच साथ होती ना? तू आणि शर्वरीनेच ठरवलं होतं ना दुसऱ्या कोणाचं तरी बाळ आमच्या माथी मारावं आणि सगळ्यांना दाखवून द्यावं की हे बाळ शर्वरीचं आहे, हेच ना? तर जानकी म्हणते, नाही, या सगळ्यामध्ये शर्वरी वंसांची काहीही चूक नाही. हीच ती ज्योतिका आहे की तिने आपली फसवणूक केली आहे. तर मालतीताई म्हणतात, वा ज्योतिका, म्हणजे ती मुलगी तर अस्तित्वातच आहे एवढं मात्र नक्की. ही चिठ्ठीही खरी आहे हेही तेवढंच खरं आहे. म्हणजे ह्याच त्या ज्योतिकाचं बाळ तुम्ही आम्हाला देणार होतात आणि सगळ्यांना दाखवून देणार होता ना? तर जानकी म्हणते की नाही, कुठलं बाळ, खरं तर ही प्रेग्नंटच नाही आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. तर मालतीताई पुढे म्हणतात, पण देणार तर होता ना? तर जानकी म्हणू लागते, हो, परंतु हे सगळं काही आम्ही का करत होतो याचा उद्देशही तुम्हाला माहीत नसेल, असं म्हणत जानकी म्हणू लागते की या ज्योतिकाने आपल्याला फसवलं आहे, पैशांसाठी हे नाटक तिने केलं आहे. शर्वरी वंश, तुम्हाला मी म्हणाले होते की काहीतरी चुकतंय, कुठेतरी पाणी मुरतंय, ही आपल्याला फसवणार आहे. परंतु शर्वरी वंश, त्यावेळी तुम्ही माझं काही ऐकून घेतलं नाही. भावनेच्या भरामध्ये तुम्ही निर्णय घेऊन मोकळ्या झालात. आता जानकीचं हे बोलणं ऐकल्यानंतर शर्वरीला धक्काच बसतो आणि ती खाली कोसळते. जानकी शर्वरीला सावरते आणि त्यानंतर नाना जानकीला विचारतात, जानकी आता तूच सांग नक्की हा काय प्रकार आहे? जानकी म्हणते, हो नाना, मी तुम्हा सगळ्यांना सांगणार आहे की नक्की काय घडलं होतं. असं म्हणत जानकी म्हणू लागते, शर्वरी वंसांना बाळ होत नाही आणि म्हणूनच माझ्याकडे एकच पर्याय होता, तो म्हणजे देवाचा धावा. आणि म्हणूनच मी शर्वरी वंसांना व्रत करण्यासाठी मंदिरामध्ये घेऊन गेले आणि त्याचवेळी ही ज्योतिका त्याच ठिकाणी होती आणि घडलेला सर्व प्रसंग जानकी सांगू लागते की कशा प्रकारे ज्योतिकाने आपल्याला फसवलं, तिने मरणाचं नाटक केलं. आणि त्यावेळी शर्वरी वंश म्हणाल्यात, तू एक काम कर, तुझ्या बाळाच्या जन्मानंतर ते बाळ मला दे, मी खरी सांगेन की हे बाळ माझंच आहे. त्यावेळी मी या नाटकाला नकार दिला. मी म्हणाले या सगळ्यामध्ये मी तुमची मदत करू शकत नाही. त्यावेळी शर्वरी वंश म्हणाल्या, असं जर असेल तर माझा जगून तरी काय फायदा? आणि म्हणूनच त्यांनी स्वतःचा जीव संपवण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या मनातील आशा संपून गेली होती आणि कुठेतरी शर्वरी वंशांच्या जीवाला धोका आहे म्हणूनच मला ही साथ द्यावी लागली, खोट्याची साथ द्यावी लागली, परंतु त्यामागचा उद्देश मात्र चांगलाच होता. या सगळ्याला माणूस ज्यावेळी कंटाळतो त्यावेळीच हे पाऊल उचलतो, तेही तितकंच खरं आहे. कारण माणसाला जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा एवढ्याच गोष्टी हव्या असतात हे फक्त बोललं जातं. आणि हे एवढंच नाही तर माणसाला जगण्यासाठी आशाही महत्त्वाची असते. त्याला कुठेतरी आशा वाटायला हवी की आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडेल, आपल्या आयुष्यात आपल्यासोबत कुणीतरी आहे. परंतु हळूहळू ज्यावेळी ती आशाच मावळली जाते त्यावेळी व्यक्ती पूर्णपणे खचून जाते. आपल्या आयुष्यात आता काहीच अर्थ नाही आहे असं ज्यावेळी त्या व्यक्तीला वाटतं त्यावेळीच ती व्यक्ती हे टोकाचं पाऊल उचलते. आणि या सगळ्याला कुठेतरी आपणही जबाबदार आहोत, नाही का मालती काकू? असं म्हणत आता जानकी मालतीताईंचे डोळे उघडून देण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, मालतीताई, या सगळ्याला कुठेतरी तुम्हीही जबाबदार आहात. आता मात्र मालतीताईंना धक्काच बसतो. जानकी म्हणते, वेळोवेळी शर्वरी वंसंना तुम्ही याची जाणीव करून दिलीत की त्या कधीही आई होऊ शकत नाही. तू आत्तापर्यंत आई का होऊ शकली नाहीस? एवढ्यात तुझ्या कुशीत बाळ असायला हवं होतं, या घराचं गोकुळ व्हायला हवं होतं. हे तुमचे सततचे टोमणे आणि त्यामुळेच शर्वरी वंसनमधील आशा संपून गेली होती. आता मात्र मालतीताई चिडतात आणि म्हणू लागतात, जानकी, तू आणि शर्वरीने केलेली चूक खूप मोठी आहे. खरं तर तो खूप मोठा गुन्हा आहे आणि या चुकीचं खापर तुम्ही माझ्यावर माथ्यावर मारू नका. तुम्ही केलेली चूक ही सगळ्यात मोठी आहे असं म्हणत मालतीताई आता जानकीवर आरोप करू लागतात. तर जानकी पुढे म्हणू लागते की हो काकू, मला मान्य आहे, मी मान्य करते की आमच्या हातून चूक झाली आहे, परंतु बहुतेक चुका या लपवा छपवीतूनच होतात. आता मात्र मालतीताई जानकीकडे पाहू लागतात. तर जानकी म्हणू लागते की हो, तुम्ही वंसांना असं टॉर्चर केलं आणि म्हणूनच त्यांना हे पाऊल उचलावं लागलं, हेही तितकंच खरं आहे. आता मात्र मालतीताईंना कुठेतरी त्यांच्या चुकीची जाणीव होत असते आणि ती जाणीव जानकी करून देत असते. जानकी मालतीताईंना म्हणू लागते, तुम्ही शर्वरी वंसनवर प्रेशर टाकलं की तुला बाळ का नाही आणि म्हणूनच त्यांनी एवढं मोठं पाऊल उचललं. त्यांना वाटत होतं की काही करून आपल्याला बाळ हवंच आणि म्हणूनच त्यांनी हा निर्णय घेतला असं म्हणत जानकी मालतीताईंना त्यांची चूक दाखवून देते. आणि जानकी पुढे म्हणू लागते की या सगळ्यामध्ये शर्वरी वंसनचीच चूक नाही तर या सगळ्याला आपणही तेवढेच जबाबदार आहोत की हो, मीही तेवढीच जबाबदार आहे. मी तुमच्या सगळ्यांपासून हे सत्य लपवून ठेवलं ते फक्त शर्वरी वंसनच्या काळजीपोटी, परंतु या सगळ्यामध्ये मी जे काही करत होती ते फक्त शर्वरी वंसनसाठीच, कारण त्यांना तेवढं प्रेशर होतं आणि ते मला दिसून येत होतं. कसा असतो ना आपला समाज, ज्यावेळी एखाद्या बाईला मूल होत नाही त्यावेळी तिलाच टॉर्चर केलं जातं, तिलाच वेठीस धरलं जातं. तुला मूल का होत नाही असं सतत वारंवार तिला विचारलं जातं, तिला कोणीही समजून घेत नाही.
आणि या सगळ्यामध्ये तिचं बाईपण, तिचं आईपण नाकारलं जातं. अशा कितीतरी बायका आहेत की त्यांच्या हातून बाळ काढून घेतलं जातं. एवढंच काय, शुभ कार्यांमध्ये त्यांना घेतलंही जात नाही. का तर तुला बाळ नाही आहे ना, म्हणून कुठल्याही शुभ कार्यामध्ये तू यायचं नाही. हाच आपला समाज आज कितीतरी पुढे गेला असला तरीसुद्धा बाईच्या आईपणाला मात्र कायमच नाव ठेवत आला. एखाद्या वेळी ती आई नाही झाली तर तिला समाजातून वाळीत टाकलं जातं आणि हेच खूप भयंकर आहे. फक्त 9 महिने पोटात बाळ वाढवलं म्हणजे आई पण होता येत नाही. कधी नंदेच्या रूपात, कधी बहिणीच्या रूपात, कधी जावेच्या रूपात, तर कधी सासूच्या रूपात हे आई पण सगळ्यांना दिसून येत असतं. असं म्हणत आता जानकी मालतीताईंकडे पाहते आणि पुढे म्हणू लागते, फक्त ते आपण ठरवलं पाहिजे. आता मात्र सर्वच जण निशब्द होतात, कारण जानकीचं हे बोलणं ऐकून सर्वांनाच या सगळ्याची जाणीव होत असते. तर जानकी पुढे म्हणू लागते, कसं आहे ना, आपल्या समाजात सगळ्याचं खापर फक्त मुलींवरच फोडलं जातं. ज्यावेळी मुलगी जन्माला येते त्यावेळी मुलगी झाली या शब्दानेच तिला खचून टाकलं जातं. तर पुढे गेल्यानंतर त्याच मुलीला आपलं लग्न होईल की नाही याचं टेन्शन असतं आणि लग्न झाल्यानंतर आपल्याला बाळ होईल की नाही याचं टेन्शन, आणि बाळ झालं आणि त्यातही जर मुलगी झाली तर आपल्याला मुलगा होईल की नाही याचं टेन्शन. का तर तुला मुलगा का झाला नाही, मुलगीच का झाली, या प्रश्नाने समाज तिला घेरून धरणार हेही तिला चांगलंच माहीत असतं. तर जानकी पुढे सर्वांना प्रश्न करत म्हणते, सगळे धोंडे बाईनेच गळ्यात बांधून घ्यायचे का? आता मात्र सर्वजण शांतच होतात, कारण जानकीच्या या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नसतं. तर जानकी मालतीताईंकडे पाहत म्हणू लागते, आई पण हे जगातील सगळ्यात सुंदर असतं, ते प्रत्येकामध्ये दिसत असतं, फक्त ते प्रत्येकाने दाखवून देणं गरजेचं असतं आणि प्रत्येकीच्या वागण्यातून बोलण्यातून ते समोर यायला हवं आणि तेच आपण दाखवून देत नाही याचीच खंत खूप मोठी आहे. असं म्हणत जानकी मालतीताईंचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करते. तर त्यानंतर जानकी शर्वरीला सावरत असते. तर दुसरीकडे असं पाहायला मिळतं की ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते आणि म्हणू लागते, या ज्योतिकाने तर माझ्या प्लॅनची पूर्णपणे वाट लावली आहे. असं म्हणत आता ऐश्वर्या कोणाला तरी फोन करते आणि म्हणू लागते की आत्ताच्या आत्ता रणदिवेंच्या बंगल्यावर ये. असं म्हणत ऐश्वर्या फोन ठेवते. तर इकडे मालतीताई जानकीला म्हणू लागतात, जानकी अगं तू बोलतेस ते सगळं काही खरं आहे, परंतु तुम्ही जी काही चूक केली आहे ते मात्र तुम्ही उजळ मात्याने खोटेपणा मिरवू तर शकत नाही ना? तर जानकी म्हणते की हो, या सगळ्याची जाणीव मला आहे. तर त्यानंतर जानकी म्हणते, परंतु काकू. तर आता मालतीताई शर्वरीकडे पाहतात आणि म्हणू लागतात, तुम्ही जो काही केला आहे तो खोटेपणा आहे. फक्त तुम्ही माझ्याच नाही तर विक्रांतच्या, सुमित्राताईंच्या आणि नानासाहेबांच्याही भावनांशी खेळला आहात आणि या सगळ्यासाठी शर्वरी मी तुला कधीही माफ करू शकत नाही.
आता मालतीताईंचं हे बोलणं ऐकल्यानंतर शर्वरीला धक्काच बसतो. तर मालतीताई पुढे म्हणू लागतात, त्या अगोदर या मुलीला पोलिसांच्या ताब्यात द्या. तर ऋषिकेश म्हणू लागतो, नाही मालती काकू, असं आपण नाही करू शकत. त्या अगोदर हिने नक्की हे सगळं काही कोणाच्या सांगण्यावरून केलं आहे ते आपल्याला कळायलाच हवं. असं म्हणत आता जानकी ज्योतिकाकडे पाहू लागते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता जानकी ज्योतिकाला विचारते, काय गं, हे सगळं काही तू कोणाच्या सांगण्यावरून केलं आहेस? परंतु ज्योतिका मात्र काहीही सांगत नाही. तर मालतीताई म्हणू लागतात, ही आता असं नाही बोलणार. तर सुमित्राताई म्हणतात, हिला पोलिसांच्या ताब्यातच द्यावं लागेल. तर ज्योतिका हात जोडत म्हणू लागते, प्लीज मी तुम्हाला विनंती करते, मी तुमच्या पाया पडते, परंतु मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका. आता मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर जानकी म्हणते, नाही देणार, परंतु तू हे सगळं काही कोणाच्या सांगण्यावरून केलं होतंस, कोणी तुला पैसे दिले होते हेही तुला सांगावं लागेल. आता मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. आता ज्योतिका ऐश्वर्याचं नाव घेईल का की ऐश्वर्याचा डावपेच ऐश्वर्या सगळ्यांपासून लपवून ठेवण्याचा प्रयत्न करेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मातृत्व म्हणजे नक्की काय असतं याची जाणीव करून देणारा हा आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.